रिअल हिरोजला समाजाच्या पुढे घेऊन जाणं, तुमचं काम समाजाच्या पर्यंत पोहोचवणं आणि त्याचा समाजातल्या सर्वसामान्य माणसाला फायदा होईल यासाठी प्रयत्न करणं हा आमचा हेतू आहे.
दोन हजार तेरामध्ये कोल्हापूरला बी एम एससाठी ॲडमिशनसाठी नंबर लागला. आमचे वडील शेती करायचे किंवा आई पण शेती करते. वडिलांची इच्छा एकच होती की आपल्याकडे पैसे नाहीत म्हणून आपण शिकायचं नाही असं नाही. त्यावेळेस सुद्धा त्यांच्याकडे पैसे नव्हते.
या शेतकऱ्यानं जिद्दीच्या जोरावर आपली दोन मुलं डॉक्टर केली.
वडिलांच्या नावाने एक श्री गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशन अशी एन जी ओ स्थापन केली. कुठली सेमी इंग्लिश आणि कुठलं काही नाही आहे.
चकचकीत दवाखाना उघडतात आणि पैसे कमवायला लागतात.
की शेतकरी तर तो पिकवू शकतो पण त्याचा भाव नाही ठरू शकत.
Yes yes yes.
So दुःख माझ्या आयुष्यात हे पहिलंच वेळ असेल आणि ह्याच्या पुढं पण एवढा मोठं दुःख कधीच नसेल.
हां. येस. जेव्हा खऱ्या अर्थानं सुखानं समाधानानं जगायचंय त्यावेळी नियतीनं असा घाव घातला की त्याला हिरा होतो.
करोडो प्रॉपर्टी आहे पण वृद्धाश्रमामध्ये राहावं लागतं. तिथं कॅन्सर हा आजार हा ऐकायलाच भेटत नव्हता.
साध्या सर्दी पडशापासून त्या I C U बेडपर्यंतची सेवा खऱ्या अर्थानं एक ट्रस्ट म्हणून करतात.
आणि त्याचंच थोड्या दिवसात स्वानंद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल होईल.
वीस रुपयात लोकांना वैद्यकीय सेवा देण्याचं स्वप्न बघतायत, संकल्प करतायत.
समाजसेवा करण्याची आहे ते तीव्र इच्छाशक्ती पाहिजे. रात्री मला दोन वाजता जरी फोन आला तर मी उचलतो. दहा टक्के अशी लोक मला आम्हाला शोधून दत्तकच घ्यायचे आम्हाला.
पैसेवाले, पैसे कमवणारे, पैसे छापणारे असंख्य डॉक्टर्स नाही, पण हा असा अवली आहे जो म्हणतो पैसे ही मोठी गोष्ट नाही, तुमची ऊर्जा ही मोठी गोष्ट आहे, तुमची इच्छाशक्ती मोठी गोष्ट आहे, लोकांची सेवा करणं ही मोठी गोष्ट आहे, माझ्या वाडवडिलांचा वारसा पुढे घेऊन जाणं ही मोठी गोष्ट आहे.
आमचे आजोबा हे एकशे दोन वयाचे, त्यांना बी पी नाही आहे, शुगर नाही आहे.
हम्म.
की सकाळचं जेवण हे राजासारखं पाहिजे, दुपारचं जेवण मीडियम पाहिजे आणि संध्याकाळचं एक म्हण आहे की भिकाऱ्यासारखं असतं.
हम्म, हम्म.
तुम्हाला पैसा भेटेल, गाडी भेटेल, बंगला भेटेल, पण आरोग्य नाही भेटणार.